चिंचाळी येथे विजेचा शॉक लागून गायीची मृत्यू. खांबावरील तार जमिनीवर पडून गायीला लागला शॉक. दापोली तालुक्यातील चिंचाळी रोहिदासवाडी येथील रस्त्याच्या काही अंतरावर एका शेतात सूर्यकांत दाभिळकर यांनी सकाळी गाय चरायला सोडली होती. कोकणात सतत पडत असणाऱ्या पाऊस व वारा यामुळे झोल खात असलेल्या विजेच्या खांबावरील तारा अचानक तुटून पडल्याने गायीचा जागीच मृत्यू झाला. गायीला शॉक लागल्याने पाय वाकडी तिकडी करत होती. तारे खाली खेचली गेली कारण विद्युत प्रवाह चालू होता. रत्नागिरीत रेड अलर्ट दिला आहे. सध्या पावसाचे वातावरण आहे. सोसाट्याचा वारा सुटत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विजेच्या तारा एकमेकींना लागून घर्षण होत आहे. वरील अपघाताच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र अगदी जवळच पंधरा ते वीस फुटांवर असणाऱ्या घरांवर जर या तारा पडल्या असत्या तर मोठी जीवितहानी झाली असती. मात्र काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास या विजेच्या तारांमधील वीजप्रवाह आपोआप बंद होत नाही. त्यामुळे या संदर्भात वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. वीज मंडळ जबाबदार संपर्क पालगड विभागातील परिसरातील असणाऱ्या विजेच्या तारांना गार्डिंगची आवश्यकता असून बहुतांश ठिकाणी अशा प्रकारची व्यवस्था नाही. त्यामुळे वाऱ्याच्या वेगाने तारा जोराने एकमेकींना घर्षण होत असतात. आपत्कालीन परिस्थितीत आपोआप बंद होण्याची ट्रिप व्यवस्था कार्यान्वित नाही. त्यामुळे अशा घटनेला वीज मंडळ जबाबदार असून शेतकऱ्याला नुकसान भरपाई देणे गरजेचे आहे. तीन चार वर्षांपूर्वी याच वाडीमध्ये विजेचा शॉक लागून एक बैल मेला होता. ही येथील दुसरी घटना आहे. ही घटना कळताच महावितरणचे अधिकारी सागर कांबळे यांनी लाईट बंद करण्यास सांगितले. कांबळे व त्यांचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. सूर्यकांत दाभेळकर यांची गाय गाभण होती. ती मेल्याने त्यांचे एक लाख वीस हजार दोनशे पन्नास रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेस्थळी सरपंच सूरज चव्हाण, पोलीस पाटील अस्मिता सावंत, तलाठी हर्षलता पेठे, कोतवाल संकेत विटमळ, गजानन सावंत, नितेश सावंत व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, चिंचाळी.